भंडाऱ्यामध्ये चारगावमध्ये कर्मचारी पदभरतीमध्ये घोटाळा झाल्याचा संशय घेण्यात आला आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी ही परीक्षा घेण्यात आली. यामध्ये 20 पैकी केवळ एकाच उमेदवाराला 100 पैकी 98 गुण मिळाले. त्यामुळे या परीक्षेवर आक्षेप घेण्यात आला. गटविकास अधिकाऱ्यांनी ही परीक्षा रद्द केली. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाईचे निर्देश दिले. साताऱ्यातल्या लोणंदमध्ये सुरू असलेल्या शरद कृषी महोत्सवात तब्बल 6 किलोचा कोंबडा ठेवण्यात आलाय आणि या कोंबड्याचं वय 12 महिने, त्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी होतीये. बारामतीच्या पांढरवस्तीतल्या यशराज घाडगे यांच्या बाहुबली कोंबड्याला मका भरडा, कोंबडी खाद्य, भुसा, तांदूळ, गहू, बाजरी, दूध रोज लागतं. मुंबईतल्या गोवंडी भागामध्ये भीषण आग लागली. शिवाजीनगरमध्येही आग लागली. यामध्ये 25 ते 30 झोपडे आणि दुकानं जळून खाक झाले. सुदैवाने यामध्ये कुठली जीवितहानी झाली नाही. 6 फायर इंजिन आणि 6 पाण्याच्या टँकरच्या मदतीनं ही आग आटोक्यात आणण्यात.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
यश आलेलं आहे. बोरिवलीतल्या मोक्ष प्लाझा भागामध्ये मांगल कुंज बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये काल संध्याकाळी अचानक भीषण आग लागली. आगीत 20 दुचाकी जळून खाक झाल्या. नालासोपाऱ्यात अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणाऱ्या सिरियल रेपिस्टला अटक करण्यात आली आहे. बगावत मारवाडी असं त्याचं नाव आहे. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारावर मदतीनं त्याला ट्रेननं पळून जाताना गुजरातमधून अटक केली आहे. नाशिकच्या मालेगावमधल्या भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते अयोध्येला रवाना झाले आहेत. कार्यकर्ते रामलल्लाचं दर्शन घेऊन शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणार आहेत. खासदार डॉक्टर सुभाष भामरेंच्या मार्गदर्शनाखाली फटाक्यांची आतषबाजी करत उत्साहात कार्यकर्ते आता अयोध्येला रवाना झाले. कल्याणमध्ये माघी गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळाली. शिवप्रेमी माघी गणेशोत्सव मंडळानं यंदा 40 फूट लांब, 90 फूट रुंद, 70 फूट उंच अशी अयोध्येतल्या श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारली आणि हा देखावा पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी केली होती. रायगडमधल्या पवित्र जलकलश मनमाडमध्ये दाखल झाला. या जलकलशाचं ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आलं. मनमाडमध्ये सुहास कांदेंच्या प्रयत्नातून शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण होणार आहे आणि या पुतळ्याच्या अभिषेकासाठी किल्ले रायगडवरील पवित्र जल आणलेलं आहे. आगरी कोळी संस्कृतीचा पारंपरिक ठेवा समजल्या जाणाऱ्या ब्रास बँडचा महोत्सव नवी मुंबईमध्ये आयोजित करण्यात आला आहे. मनसेनं आयोजित केलेल्या या महोत्सवाला अमित ठाकरेंनी भेट दिली. या महोत्सवात नवी मुंबईसह मुंबई, ठाणे या भागातला ब्रास बँड पथक सहभागी झाले.
पुण्यामध्ये राज्यस्तरीय सेना केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत राज्यातून तब्बल 600 मल्ल सहभागी झाले. यासाठी मोठ्या प्रमाणावर बक्षीस ठेवण्यात आले. शाहिद कपूर आणि अमृता रावचा इश्क विश्क सिनेमाचा सिक्वल लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि या सिक्वलमध्ये नवी स्टारकास्ट पाहायला मिळणार आहे. नुकतेच सिनेमाची रिलीज डेट जाहीर करण्यात आली. हा सिनेमा 28 जूनला प्रदर्शित होतोय. जाऊया पुढच्या बातमीकडे. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यात ऊसाच्या शेतात बिबट्याचे 2 बछडे आढळून आलेत. दरम्यान वनविभागानं या दोन्ही बछड्यांची आणि त्यांच्या आईची भेट घडवून आणली. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी ज्या ठिकाणी हे बछडे सापडले त्याच ठिकाणी एका टोपलीमध्ये दोन्ही बछड्यांना ठेवलं. रात्री 3:30च्या सुमारास साधारण बिबट्याची आई या ठिकाणी आली आणि आपल्या पिल्लांना घेऊन गेली. वनविभागाकडून कॅमेऱ्यामध्ये ही दृश्य चित्रित करण्यात आली आहेत.